नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. काहीतरी चमचमीत जेवण करायचंय, पौष्टिक सुद्धा असायला हवं, पण जास्त वेळ सुद्धा नाहीये. वेळ जास्त नाहीये म्हणून काय झालं, आपण अगदी झटपट असा चमचमीत बेत करूया. तर इथे कुकरमध्ये अगदी लहान चमचाभर तेल गरम करायचं, पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग अशी फोडणी झाली की पाच सहा लसूण पाकळ्या जाडसर ठेचून घेतल्या त्या घालायच्या, व्यवस्थित एकजीव करायच्या. नंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा थोडासा मोठाच घ्यायचा. आता कांदा सुद्धा हलका मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त लाल वगैरे करायचा नाही, खाताना दाताखाली येतो तर छान लागतो. कांदा परतून झाला की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर नुसतीच सजवण्यासाठी न घालता अशी फोडणीत घातली की कोथिंबीरीची चव छान लागते. त्याचसोबत आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे तेलाचं तापमान कमी होतं आणि आपली हळद करपत नाही. यामध्ये पाव चमचा हळद घातली, व्यवस्थित फोडणीमध्ये एकजीव करून घ्यायची आहे. गॅस कमी ठेवायचा म्हणजे हळद करपणार नाही, नाहीतर हळदीची करपट चव चांगली लागत नाही. इथे पहा, दोन वाटी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. शक्यतो घरची मोड आलेली मटकी वापरायची, ज्याने चव खूप छान लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक कढीपत्ताची संपूर्ण काडी घालायची. कढीपत्ता असा वरतून घातला की त्याचा फ्रेश सुगंध या रेसिपीमध्ये खूप छान लागतो. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटं मटकी मोठ्या आचेवर तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. लगेच पाणी वगैरे घालायचं नाही. मटकी अशी तेलावर परतून घेतली की हिची चव अजून जास्त छान लागते. मटकी परतून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर दोन लहान वाट्या भरून मटकी होती तर त्यासाठी मी सहा वाट्या पाणी घातलेलं आहे. पाणी आपण काबर जास्त घालतोय ते तुम्हाला पुढे कळेलच. पाणी घातल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती फक्त एक शिट्टी करायची आहे. एकच शिट्टी करून घ्यायची आणि लगेच गॅस बंद करून कुकर गार होऊ द्यायचा, म्हणजे मटकी नव्वद टक्के परफेक्ट शिजते. मटकी शिजते तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. तर तवा गरम करायचा, त्यामध्ये थोडंसं मी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये दोन लहान आकाराचे किंवा मग एक मोठ्या आकाराचा चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा हलकासा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा उभा चिरला तरीही चालेल किंवा चौकोनी चिरला तरीही चालेल. कांदा लालसर झाला की त्यामध्ये अर्धा इंच चिरून घेतलेलं आलं आणि सात आठ लसूण पाकळ्या घालायच्या. अर्धी लहान वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचंय आणि हे छान असं तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा पन्नास टक्के परतला की लगेच आलं लसूण आणि खोबरं घालायचं, म्हणजे खोबरं तांबूस होईपर्यंत कांदा पुढचा व्यवस्थित परतला जातो. मध्यम गॅस ठेवा, सतत मिक्स करत राहा म्हणजे हे व्यवस्थित परतलं जाईल. करपायला सुद्धा नको, नाहीतर रस्स्याची चव चांगली लागत नाही. आज आपण गावरान पद्धतीने मस्त झणझणीत मटकीचा रस्सा करतोय.
मटकीच्या कुकरची एक शिट्टी झाली आहे, मी तो गॅससुद्धा लगेच बंद करून घेते. तर खोबरं पाहू शकतात मस्त तांबूस झालाय, कांदासुद्धा छान झालाय. यामध्ये थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या किंवा थोडीशी कोथिंबीर घालायची. एक चिरलेला टोमॅटो घालायचा, टोमॅटो अगदी लहान घ्यायचा. गॅस आता मी बंद केलाय, तवा गरम आहे त्यामध्येच मिनिटभर परतून घेते. छान असं परतून घेतलेलं आहे. वाटणाचं साहित्य एका प्लेटमध्ये काढून थोडंसं गार करून घ्यायचं. त्यानंतर आपण वाटण वाटून घेणार आहोत. ही रेसिपी करताना जास्त भांडी भरत नाही, जास्त तामझामसुद्धा होत नाही. वाटणाचं साहित्य गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर थोडंसं पाणी घालून छान असं बारीक वाटून घ्यायचं. मस्त असं वाटण केलंय. वाटण करताना जास्त पाणीही घालायचं नाही, नाहीतर तेल खूप बाहेर उडतं. मटकीच्या कुकरची एक शिट्टी झाली होती, मी गॅस बंद केला होता आणि मटकी परफेक्ट नव्वद टक्के शिजली आहे. गाळसुद्धा होत नाही आणि कच्चीसुद्धा राहत नाही. ह्या मटकीचा सूप ना आपण लहान मुलांना देऊ शकतो, त्यांना खूप आवडतो. मी विहानसाठी थोडीशी काढून घेतली. शिजलेली मटकी एका वेगळ्या भांड्यात काढून घेऊया, कारण आपण भाजीला फोडणी कुकरमध्येच देणार आहोत. तर मटकीचा रस्सा तुम्हाला किती दाटसर पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. पाहू शकतात मटकी अजिबात गाळ झालेली नाही, पण परफेक्ट शिजलेली सुद्धा आहे. सारख्याच कुकरमध्ये आपण रस्स्याची फोडणी करून घेणार आहोत. तर यामध्ये गरजेनुसार तेल घालायचं. मटकीचा रस्सा म्हटलं ना मंडळी तर भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, कारण असतोच इतका चमचमीत. भाकरी चुरून खा का चपातीसोबत खा, भातासोबत खा, अप्रतिम लागतो. कुकरमध्ये तेल गरम केलं, पाव चमचा हिंग घातला. हिंग छान फुलल्यानंतर तयार केलेलं वाटण घालायचं आणि मध्यम आचेवर वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही, कारण आपण आधीच हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. पाहू शकतात मस्त असं तेल सुटलंय. आता यामध्ये रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालायची आणि इथे आवडीनुसार कांदा लसूण मसाला किंवा वर्षभराचा साठवणुकीचा काळा मसाला, मालवणी मसाला, घाटी मसाला जो कोणता तुम्ही वापरतात तो घालू शकतात. इथे मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अजून कुठलेच मसाले, धने पावडर वगैरे काहीच घालण्याची गरज नाहीये. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि परत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तुमच्याकडे कुठलाही घरगुती मसाला नसेल तर लाल तिखट, धनेपूड आणि गरम मसाला घातला तरीही चालेल. आता यामध्ये परत थोडंसं पाणी घालूया. ज्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्यामध्येच पाणी घातलं. परत दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं. वाटण आता मस्त परतलेलं आहे, छान तेल सुटलेलं आहे. वाटण जितकं छान आपण परतून घेतो तितकीच छान मटकीच्या रस्स्याची चव मस्त लागते, म्हणून वाटण व्यवस्थित परतणं गरजेचं आहे. वाटण परतून झाल्यानंतर शिजवून घेतलेली मटकी रस्स्यासोबत यामध्ये घालायची. थोडीशी मटकी मी विहानला दिली होती, त्याला खूप आवडते, मस्त लागते, तुम्ही सुद्धा मुलांना द्या. रस्सा अगदी परफेक्ट आहे, कारण आज आम्ही यामध्ये बाजरीची भाकरी चुरून खाणार आहोत मस्त.
चवीनुसार मीठ घालायचं आहे, पण मटकीचा रस्सा करताना आपण मीठ घातलंय त्याच अंदाजाने मीठ घाला, कारण मी एक्स्ट्रा पाणी वाढवलं नाहीये, आधीच मी भरपूर पाणी छान घातलं होतं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित एकजीव करायचं. मस्त दणदणून उकळी आली आहे, घरभर सुगंध पसरलाय. मध्ये झाकण आडवं ठेवायचं, वरतून कुकरचं झाकण अर्धवट ठेवायचं किंवा दुसरी झाकणी वगैरे ठेवा. मंद आचेवरती एक सात ते आठ मिनिटं हा रस्सा आपण उकळून घेऊया. झाकण थोडंसं उघडं ठेवायचं म्हणजे वाफ बाहेर येत राहते आणि आतमध्ये छान तवंग येतो. जर झाकण पूर्ण झाकलं तर काय होतं, उकळीसोबत जो तवंग आहे वाफेसोबत उकळला जातो आणि भाजीला चांगला तवंग येत नाही. म्हणून ही टीप लक्षात ठेवा, तवंग हस-, हवा असेल तर झाकण अर्धवट ठेवायचं. मटकीचा रस्सा मंद आचेवर एक पाच सात मिनिटं उकळतोय तोपर्यंत गरमागरम बाजरीच्या भाकरी करून घेऊया. या रस्स्यासोबत ना बाजरीच्या भाकरी आणि गरमागरम भात चवीला अप्रतिम लागतो. भाकरी करण्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे. बाजरीचं पीठ मी थोडंसं मीठ घालून पाणी घालून मळून घेते. भाकरी करताना ना कधीही जास्त पीठ मळून घ्यायचं नाही, एक किंवा दोनच भाकरीचं मळून घ्यायचं आणि पीठ चांगलं असं मळायचं म्हणजे भाकरी मऊसूत होतात आणि टम्म फुगतात. लागेल तितका गोळा घ्यायचा, खाली सुकं बाजरीचं पीठ घालायचं आणि रेग्युलर भाकरी थापतो त्याच पद्धतीने भाकरी थापून घ्यायची. भाकरी कधीही खूप मोठी किंवा खूप लहान करायची नाही आणि खूप जाड किंवा खूप पातळ करायची नाही, मध्यम करायची म्हणजे भाकरी डायरेक्ट तव्यावरच टम्म फुगते. आता तुम्ही पुढे रिझल्ट पहा, भाकरी किती छान फुगते. भाकरी तव्यावर घालायची, खालची पिठाची बाजू वरती यायला हवी, त्यावर पाणी लावायचं, काठोकाठ पाणी लावायचं म्हणजे भाकरी छान फुगते. भाकरी मस्त अशी खालून पचली आहे, गॅसवर ती मस्त पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घ्यायची. गॅस मोठाच ठेवायचा. मटकीचा रस्सा झालाय, गॅस मी बंद करून घेतला. मस्त अशी भाकरी फुग्यासारखी टम्म फुगलेली आहे. तुम्ही सुद्धा अशाच भाकरी करत असाल म्हणून जास्त डिटेलमध्ये मी काही दाखवलं नाही. चांगली काठोकाठ भाकरी भाजली, खमंग खरपूस भाकरी झालेली आहे. दोन्ही भाकरी मी भाजून घेतल्या. मटकीचा रस्सा सात आठ मिनिटं मंद आचेवर उकळला होता. गॅस बंद केला. पाहूनच तोंडात पाणी येईल, खाण्याचा मोह आवरणार नाही अशी चमचमीत मटकीची रस्सा भाजी किंवा मटकीचा रस्सा तयार झालेला आहे. आमच्या घरात सगळ्यांनाच हा मटकीचा रस्सा खूप आवडतो. जास्त मसाले नाहीये, जास्त तेल नाहीये, मस्त भाकरीसोबत काला चुरून खायचा, भातासोबतही मस्त लागते, अशीच वरपायला सुद्धा मस्त लागते. तुम्ही करतात का असा मटकीचा रस्सा? मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी कशी वाटली नक्की कळवा कमेंट करून. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा पौष्टिक आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.